आनंदराव मेतकर, राहणार चिखलगाव, तालुका जिल्हा अकोला. आमच्या इथं गेल्या 2003 पासून मुंडगाव इथून गजानन महाराज संस्थानची पालखी येत असते.
बरोबर. आता ही पालखी तुमच्याकडे येते, 2003 पासून तुमच्याकडे पालखी येते. या पालखीमध्ये बरेच वारकरी असतात आणि ही पालखी आली असताना तुम्हाला कसं वाटते?
आम्हाला खूप आनंद होते. आम्ही म्हणजे एक महिना आधी आपल्या घरी पालखी येते, पालखी येते, वाट पाहत असतो, किती तारखेला येणार, किती तारखेला येणार.
हा हा
मग आम्ही फोन करतो बुवा, त्यांचे आम्हाला पत्र वगैरे येतात की बुवा या या तारखेला पालखी येते. आम्ही त्यानुसार सगळी व्यवस्था म्हणजे करून ठेवतो.
बरोबर. आता ह्या पालखीमध्ये तुमच्याकडे तुम्ही अन्नदान करता पालखीला, तर अन्नदान केल्यानंतर तुम्हाला जे वारकऱ्यांना जेवू घालताना तुमच्या मनात काय भावना निर्माण होते?
खूप आनंद होतो आम्हाला बुवा, आपल्या घरी वारकरी हे पंढरपूरला पैदल जात असताना बुवा आपल्या घरी जेवण करून राहिले. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
तर यापासून तुम्हाला काय असा म्हणजे आनंद तर होतोच, कारण आपला विषयच आहे की आनंदाची ही वारी आहे. म्हणजे आणि यामध्ये तुमच्या जी जी हितगुज साधतो आम्ही, तर या हितगुजच्या माध्यमातून मला एवढं म्हणायचं आहे की तुम्हाला आणखीन यापासून की असा लाभ झाला असं वाटतं काय?
हो, 100%.
म्हणजे काय काय तुम्हाला असं?
आता म्हणजे उत्पन्न हे ते सर्व गोष्टी म्हणजे हे आपण सांगू नाही शकत.
बरोबर, हो, बरोबर आहे.
जो जे झालं ते सांगू नाही शकत, पण झाला. हा.
आणखीन कोण आहे? ह्या कोण आहेत?
हे आमच्या आजी आहेत. गेल्या 90 वर्षापासून पंढरीची वारी करतात ते.
आजी आहेत का? बरं बरं
हो. आणि कोरोना काळात पण त्यांनी स्वतः जाऊन, एकटे जाऊन त्यांनी वारी केली.
बरं बरं. आणि तुम्ही मुंडगावला आल्या होत्या मुंडगावला?
नाही की.
बरेच वेळा.
बरं, बऱ्याचदा आला.
आता यादी आली ती हे प्रगट निघे.
बरं बरं. हे तुमचं म्हणजे फार मोठे म्हणजे आपण ज्याला म्हणतो जुनं खोड, बरं का?
हो.
आणि हे परिचय.
माझं नाव श्याम रमेशराव मेतकर, चिखलगाव, अकोला तालुका, जिल्हा अकोला. खरं खास तर मुंडगावची पालखी आणि विठ्ठलाचा योग हा खरोखर तर आम्ही या माऊलीच्या ना, या आमच्या आजी आहेत, मना आजी, या म्हणजे आमच्यासाठी साक्षात खातेगावकर महाराजांना जसं त्यांच्या जीवनात जेवढ्या वाऱ्या केल्या, त्यांच्याच बरोबर आमच्या आजींनी सुद्धा पंढरीच्या वाऱ्या केलेल्या आहेत. आणि त्यांची अशी इच्छा आहे की बा त्यांचं शेवटच्या श्वासापर्यंत पंढरीच्या वाऱ्या होत राहो. आणि मुंडगाव संस्थांची जेव्हा ही पालखी जाते, तर या पालखीच्या अन्नदानाचा योग सुद्धा या माऊलीच्यानं झालेला आहे. या माऊलीच्या आम्ही आज ही सेवा, अन्नदानाची सेवा घेतलेली आहे मुंडगावची. आणि ही सेवा घेताना आम्हाला चांगला अत्यंत आनंद होते. घरादारात सगळं सुख, समृद्धी, समाधान, धनधान्य, सौभाग्य लाभते सगळं. आमचे घर वगैरे सगळे अन्नदानानं भरलेले असतात चांगले, कारण अन्नदान हे आम्ही फक्त सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या माऊलीच्या ना सर्वात जास्त महत्वाचं म्हणजे आम्ही अन्नदानाचा विडा उचललेला आहे. आणि हे करत असताना सर्वजण आमचे आप्त सखे नातेवाईक सगळेजण आम्ही पालखीचा जर योग असला अन्नदानाचा तर सगळेजण हजर होतात. वेळोवेळी सगळेजण धावून येतात. कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही. जिथं कुठं कोणी कमी पडत असेल तिथं खंबीरपणे उभे राहतात. आणि या कारणाच्यानं विठ्ठलाची सेवा घडून येते. आणि मुंडगाव संस्थानचं जे दिव्य पादुका संस्थान आहे, जे गजानन महाराजचं आपल्याला लाभलेलं, त्याचे साक्षात घराला पाया लागतात. त्या कारणानं आमच्या संपूर्ण मेतकर परिवार तसेच आमचे नातेवाईक आप्तगण सगळेजण सुखावून जातात. आणि जेव्हा आता पालखी समजा निघायचा वेळ येते तेव्हा आम्हाला असं हुरहुर झाल्यासारखं वाटते थोडंसं. असं वाटतं की बा इतक्या दिवसापासून आपण वेध लागलेले असतात, पालखी येणार आहे, येणार आहे, येते आणि लगेच निघून चालली जाते. तर तेव्हा आम्हाला जेव्हा अन्नदान करावं लागते तेव्हा आम्हाला भरून येते. जाताना भरपूर जणांचे आमचे अश्रू अनावर होतात आणि आम्हाला खरोखर तर चांगलं वाटते की कारण की बा एवढी मोठी सेवा आमच्या हातून घडून राहिली, हे आमचं सौभाग्य आहे आमच्या संपूर्ण मेतकर परिवाराचं. तसेच बाकीच्या पण गोष्टी ज्या असतील किंवा आरोग्यविषयक वगैरे सगळ्या गोष्टी आमच्या इथं सगळं व्यवस्थित राहते. गजानन महाराजच्या आणि विठ्ठलाच्या कृपेनं आमच्या इकडं सर्व पद्धतशीर व्यवस्थित आहे. आणि मुंडगाव संस्थानतर्फे जी पालखी येते ती पालखी अशीच कंटिन्यू येत राहो, हेच आमची इच्छा आणि अन्नदानाची सेवा आमच्याकडून घडत राहो.